नेटची साडी दिसताना जितकी सुंदर दिसते तितकंच तिला व्यवस्थित पद्धतीने जपणं सुद्धा खूप महत्त्वाचं असतं आणि तिला काळजीपूर्वक वापरावं लागतं. त्यामुळे नेटची साडी वापरताना कोणती काळजी घ्यावी जेणेकरून ती जास्त काळ टिकावी हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. सो येस, व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. सो सर्वात आधी नेटची साडी तुम्ही नेसता तेव्हा पिनांचा वापर कमी करा, कारण ऑफकोर्स जर जास्त प्रमाणात पिनांचा वापर केला तर मग नेटची साडी लवकर खराब होऊ शकते, पिनांमुळे लवकर फाटू शकते. हा खरं तर खूप बे-, बेसिक टिप आहे ही, जी बऱ्याच जणींना माहितीसुद्धा असेल, पण तरीसुद्धा मी व्हिडिओमध्ये इन्क्लूड केली कारण टॉपिक तो आहे. त्यामुळे पिनांचा वापर कमीत कमी करा जेणेकरून नेटची साडी लवकर खराब होणार नाही किंवा ती फाटणार नाही. दुसरा उपाय म्हणजे नेटची साडी धुताना तुम्ही हार्श डिटर्जंट वापरणं अवॉइड करा, कारण की तो कपडा ऑलरेडी पातळ असतो आणि बऱ्याचदा काय होतं ना, साडींचा कलर जातो जर आपण हार्श डिटर्जंट वापरतोय तर, आणि साडी जास्त काळ टिकत सुद्धा नाही. त्यामुळे त्यांची लॉन्जिटिव्हिटी वाढवण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला हार्श डिटर्जंट आता वापरू नका हे तर मी तुम्हाला सांगितलं, पण यावरती पर्याय म्हणून तुम्हाला एक छोटीशी टिप देते. नेटची साडी धुण्यासाठी तुम्ही ना शॅम्पूचा वापर करा, कारण शॅम्पूचा वापर करून जेव्हा आपण कपडे धुतो ना तर एक फायदा होतो की कपड्यांना छान सुगंध येतो आणि दुसरा फायदा असा की कपडे जास्त काळ टिकतात. मी पर्सनली माझे कपडे हे शॅम्पूने धुते आणि माझ्या कपड्यांची खरंच लाईफ वाढली आहे यामुळे. मी बऱ्याच वर्षांपासून हे करते. त्यामुळे शॅम्पूने तुम्ही कपडे धुवून बघा, एक तर त्याचा लवकर कलर, कलर निघत नाही, कपडा खराब होत नाही आणि कपडे जास्त काळ टिकतात. म्हणजे बेसिक जे दोनशे रुपयांचे वगैरे टॉप आपण जे मार्केटमध्ये आणतो ना, ते पण जर तुम्ही शॅम्पूने धुतले ना तर चांगला फायदा होतो त्याचा. आणि आपण आता नेटच्या साडीबद्दल बोलतोय, त्यामुळे नेटची सा-, साडीसुद्धा तुम्ही शॅम्पूने धुवायला सुरुवात करा, तुम्हाला चांगला फरक जाणवेल. आता शॅम्पू कोणता वापरायचा, तर जे मार्केटमध्ये सॅचेट मिळतात ना, शा-, पॅन्टीनचा शॅम्पू किंवा डवचा शॅम्पू, कोणत्याही शॅम्पूचा सॅचेट तुम्ही वापरू शकता. ते जे कपडे आहेत ते तुम्ही पाण्यात, अ, शॅम्पूच्या पाण्यात भिजवू शकता आणि त्या पद्धतीने ते धुवू शकता. तिसरा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे साडी सुकवताना ती उन्हामध्ये सुकवू नका. ऑफकोर्स अशा ठिकाणी सुकवा जिथे हवा आहे, पण तिथे डायरेक्ट ऊन त्या साडीवरती पडत नाहीये ना याची काळजी घ्या. उन्हामुळे काय होतं, साडीचा कलर तर निघून जातो आणि साडीची पॉलिश सुद्धा निघून जाते, ज्यामुळे साडी जुनी जुनी वाटायला लागते. त्यामुळे उन्हामध्ये साडी सुकवू नका. चौथा मुद्दा म्हणजे आता नेटची साडी ना लवकर चुरघळते किंवा त्याच्यावरती क्रीजेस खूप लवकर पडतात. समजा जर तुम्हाला नेटच्या साडीला इस्त्री करायचंय, एकतर सर्वात आधी तुम्ही साडीचा वापरच अशा पद्धतीने करा की त्याच्यावरती क्रीजेस पडणार नाहीत, अ, त्याला इस्त्री करण्याची गरज नाही लागणार, काळजीपूर्वक तुम्ही साडी वापरा. पण जर का समजा साडी जर चुरघळली तर तुम्ही डायरेक्ट इस्त्री फिरवू नका, त्याच्यावरती लो हीटमध्ये सुद्धा फिरवू नका. कॉटनचा वापर करून, कॉटनच्या कपड्याचा वापर करून साडीला तुम्ही इस्त्री करू शकता, जेणेकरून साडीला इस्त्री सुद्धा होईल आणि ती खराब सुद्धा नाही होणार. पुढचा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे साडीची व्यवस्थित घडी घाला. तुम्ही जर साडीची व्यवस्थित घडी घातली तर साडी चुरगळणार नाही, ज्यामुळे साडीला इस्त्री करण्याची गरज लागणार नाही आणि साडीची जी, अ, लाईफ आहे ती वाढेल आणि जास्त काळासाठी ती साडी छान दिसेल. त्यामुळे साडी वापरल्यावरती तुम्ही साडीची छान घडी घालून बॅगमध्ये ठेवून द्या, जेणेकरून त्या साडी, ती साडी चुरगळणार नाही. आपण काय करतो, बऱ्याचदा हँगरवरती साडी टाकून देतो आणि ती तशीच कपाटामध्ये ठेवून देतो आणि यामुळे साडीची इस्त्री जी असते ती बिघडते किंवा साडी चुरगळते. सो तुम्ही छान घडी करून बॅगमध्ये ठेवा, म्हणजे ती जास्त काळ टिकेल सुद्धा आणि ती चुरगळणार सुद्धा नाही. आता जास्त प्रमाणात साडी धुणं सुद्धा तुम्ही टाळा, कारण की तुम्ही जर सारखी सारखी साडी धुवत राहाल तर ती लवकर खराब होईल. त्यामुळे कमी वेळेत साडी धुवा, म्हणजे एक साडी जर तुम्ही तीन वेळा वगैरे वापरताय तर त्यानंतर तुम्ही ती धुवू शकता, पण प्रत्येक वापरानंतर तुम्हाला साडी धुण्याची गरज नाहीये, कारण असंही नेटच्या वगैरे ज्या साड्या असतात किंवा थोड्याशा डिझायनर ज्या साड्या असतात त्या आपण कधीतरीच वापरतो, त्यामुळे प्रत्येक वेळेस साडी धुणं गरजेचं नाहीये. तुम्ही तीन चार वापरानंतर ती साडी धुवू शकता आणि वापरताना सुद्धा काळजीपूर्वक वापरा, त्याला डाग पडून देऊ नका किंवा तिला खराब, अ, होऊ देऊ नका, म्हणजे तुम्हाला ती धुण्याची सारखं सारखं गरज सुद्धा लागणार नाही. अशा पद्धतीने नेटच्या साडीचा वापर नेमका कसा करायचा, नेटची साडी लवकर खराब होऊ नये यासाठी कोणती काळजी घ्यावी हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. सोबतच Lokmat Sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत राहा Lokmat Sakhi.